पुण्याचा एंट्री पॉइंट असलेला नवले पुलावरचा हा रस्ता जो गेल्या काही वर्षांपासून डेथ स्पॉट बनलाय. काही दिवसांपूर्वीच या पुलावर एका भयानक दुर्घटना घडली आहे. ब्रेक फेल झालेल्या कंटेनरने एका कुटुंबासह आठ निष्पाप लोकांचा जीव घेतला. त्यांची सी एन जी गाडी दोन ट्रकच्या मध्ये चिरडली गेली आणि क्षणार्धातच जळून खाक झाली, ज्यात एका तीन वर्षाच्या चिमुकलेचा देखील समावेश होता. पण तसं पाहायला गेलं तर या पुलावरचा हा केवळ एक अपघात नव्हता, तर अपघातांची एक भयानक मालिका या नवले पुलावर सातत्याने चालू आहे. नवले पुलाने गेल्या पाच वर्षात किती बळी घेतल्यात हे आकडे ऐकल्यावर तुम्हाला धक्का बसेल. गेल्या पाच वर्षात याच नवले पुलावर दोनशे सत्तावन्न पेक्षा जास्त अपघात झालेत आणि एकशे पंधराहून अधिक लोकांचा बळी गेला. दर पंधरा दिवसाला इथे एक मृत्यू होतोच. मग प्रश्न असा आहे की याच एका पुलावर इतके बळी का? नवले पुलावर नेमका प्रॉब्लेम काय? वारंवार प्रशासनाने दुर्लक्ष की गंडलेलं इंजिनिअरिंग की खरंच लोक म्हणतात तसं अपघातांमागे स्मशानभूमीची अफवा? पाहुयात न्यूज अनकटच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. बघा, पुण्यात होणाऱ्या एकूण अपघातांमध्ये सर्वाधिक बळी हे कात्रज बोगदा ते नवले पुलापर्यंतच्या याच एका आठ किलोमीटरच्या स्ट्रेचवर जातात. म्हणजेच पुण्यात कुठेही अपघात झाला तर नवले पुलावर होणाऱ्या मृत्यूंची संख्या ही सर्वाधिक. नवले पुलावर अपघात का होतात याचं पहिलं आणि मुख्य कारण समजायचं झालं तर आधी याची जिओग्राफिकल लोकेशन पाहावी लागणार आहे. साताऱ्याहून पुण्यात येतो तो रस्ता नवीन कात्रज बोगद्यातून जातो. त्या बोगद्यातून बाहेर पडताच लागतो हा आठ किलोमीटरचा सलग आणि तीव्र उतार. हा उतार इतका तीव्र आहे की प्रोफेशनल टर्म्समध्ये सांगायचं झाल्यास याचा ग्रेडियंट सुमारे चार पॉईंट तीन पर्यंत आहे. नियमानुसार महामार्गावरील उतार हा थ्री पर्सेंटपेक्षा कमी असावा लागतो. म्हणजेच तुमची गाडी न्यूट्रल नसली तरीही या स्लोपच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे तिचा वेग आपोआप वाढू लागतो. समजा जर गाडी चाळीसच्या स्पीडने जात असेल तर त्याचा वेग साठ ते सत्तर पर्यंत जातो. आता जिओग्राफिकल लोकेशन असो किंवा त्या पुलाचं कन्स्ट्रक्शन, हे सगळं तर आहेच, मात्र यासोबत जोडली आहे चालकांची ती एक मोठी चूक. इतका लांब उतार असल्यामुळे इंधन किंवा पेट्रोल डिझेल वाचवण्याच्या नादात अनेक अवजड वाहन चालक आठ किलोमीटरच्या या लांब लचक उतारावर आपला ट्रक किंवा कंटेनर न्यूट्रल गिअरमध्ये टाकतात. गाडी न्यूट्रलवर असल्यामुळे वेग नियंत्रणात ठेवण्यासाठी ड्रायव्हरला वारंवार ब्रेक वापरावे लागतात. सतत ब्रेक वापरल्याने ते गरम होतात आणि तेलावरचा दबाव कमी होऊन ब्रेक फेल होतात. हिस्ट्री बघितली तर नवले पुलावर झालेल्या बहुतेक अपघातांमध्ये ब्रेक फेल हेच कारण दिलं गेलंय. ब्रेक फेल झालेला एक भरधाव ट्रक नवले पुलाच्या दिशेने येतो आणि याच क्षणी दुसरी मोठी समस्या उभी राहते जी अनेकांचा बळी घेते.
पुण्याचं हे एंट्री पॉईंट असल्याने जेव्हा आठ किलोमीटरचा तीव्र उतार संपतो त्याच ठिकाणी पुणे शहर चालू होतं. नवले पुलाच्या एक्झिटला नऱ्हे, वडगाव, आंबेगाव आणि जांभूळवाडी भागातून येणारे सर्व्हिस रोड मेन हायवेला येऊन मिळतात. म्हणजे उताराहून वेगात आलेला आणि ब्रेक फेल झालेला ट्रक थेट सिटी ट्रॅफिक जाममध्ये घुसतो. अचानक समोर आलेली गर्दी, रिक्षा, टू व्हीलर्स आणि कार्स यामुळे ब्रेक लावणं अशक्यच होतं आणि भीषण अपघातांची मालिका सुरू होते. नवले पुलावरील अपघातांची चर्चा होताच एक अफवा नेहमी ऐकायला मिळते, स्मशानभूमी आहे म्हणून हे ॲक्सिडेंट्स आणि अपघात होतात. नरेगाव आणि आंबेगाव यांना जोडणाऱ्या भूमकर चौकापलीकडेच गावातली एक जुनी स्मशानभूमी आहे, अगदी नवले पुलाखालीच. आता पुलाखाली स्मशानभूमी असल्यामुळे इथे वाईट शक्तींचा वास आहे असं लोकांचं म्हणणं आहे, म्हणूनच याचं नाव यमदूत पूल असं पडलं असावं. पण अनेक जाणकारांनी स्पष्ट केलंय की हे अपघात भुताटकीमुळे नाही तर गंडलेलं इंजिनिअरिंग आणि प्रशासनाच्या दुर्लक्षेमुळे होत आहेत. अशा अफवा प्रशासकीय अपयश झाकण्यासाठी वापरल्या जातात. वारंवार होणाऱ्या अपघातानंतर प्रशासन काही अल्पकालीन उपाययोजना करते बरं, ज्या पुलावरून जाताना सहज दिसतात सुद्धा. आता उतारावर रंबल स्ट्रिप्स, रोड कॅट I आणि थर्मोप्लास्टिक थ्री डी स्ट्रिप्स सुद्धा लावल्यात. वेग मर्यादा निश्चित केली आहे, न्यूट्रल करू नका अशा सूचना देखील तिथं लावल्यात. पण फ्युचर काय? या उपायांनी अपघात थांबलेले तर नाहीत, कारण मूळ समस्या रस्त्याच्या डिझाईनमध्ये आहे. यावरचं परमनंट सोल्युशन म्हणजे एलिव्हेटेड कॉरिडॉर. नवले पूल आणि वडगाव पुलाला जोडणारा तीव्र उतार टाळणारा एक सपाट पूल. हा पूल अवजड वाहनांना गर्दीच्या भागातून सुरक्षितपणे घेऊन जाईल. पण लाखो लोकांचा जीव वाचवणारा हा प्रकल्प गेल्या तीन वर्षांपासून फक्त कागदांवरच अडकलेला आहे. असाच अजून एक आहे रिंग रोड प्रकल्प. ज्या वाहनांना पुण्याहून महाराष्ट्राबाहेर जायचंय किंवा वर जायचंय त्यांना शहरात न घुसता थेट या रिंग रोड मार्गे बाहेर पडता येईल, पण तो सुद्धा कागदांवरच. नवले पुलावर होणारे हे अपघात फक्त नशिबाचा खेळ म्हणून त्यावर खापर फोडणं आता आपण बंद करूयात, कारण हे प्रशासकीय निष्काळजीपणाचं ज्वलंत उदाहरण आहे. दोन हजार एकवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दोनशे सत्तावन्नहून अधिक अपघात, एकशे पंधरा पेक्षा जास्त बळी, आणखी किती लोकांचा जीव गेल्यावर हा एलिव्हेटेड पूल तयार होणार आहे, हाच खरा प्रश्न आहे. इथे होणाऱ्या सततच्या अपघातांवरचं तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद.